maharashtra त सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. युती आघाडीमधील जागा वाटप आणि त्यासोबतच रोजच वेगवेगळ्या पक्षांच्या येणाऱ्या उमेदवारांच्या याद्या, यामुळे राजकीय चर्चा जोरात सुरू आहे. याशिवाय maharashtraतील पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांचे उमेदवारी अर्ज सुद्धा भरण्यात येत आहेत. त्यातच आज दुसऱ्या टप्प्यात निवडणूक होणाऱ्या परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून महादेव जानकर यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. महादेव जानकरांचा उमेदवारी अर्ज भरतेवेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar, भाजप नेत्या आणि बीड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्यासह अनेक मोठे नेते उपस्थित होते. जानकर यांनी उमेदवारी अर्ज भरताच परभणी लोकसभा मतदारसंघातील लढतीचे चित्र जवळपास स्पष्ट झाले आहे. ही निवडणूक महायुतीचे उमेदवार महादेव जानकर विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार बंडु जाधव यांच्यात होईल. त्यामुळेच बंडु जाधव विजयाची हॅट्रिक करणार की महादेव जानकर त्यांचा पराभव करत परभणीचा गड महायुतीकडे आणणार, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. परभणी लोकसभा मतदारसंघात कुणाचं पारडं जड आहे हे पाहण्यासाठी आधी परभणी लोकसभा मतदारसंघातील विधानसभेचे पक्षीय बलाबल जाणून घेणे गरजेचे आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी, परतूर आणि घनसावंगी अशा सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यातील जिंतूर विधानसभा मतदारसंघातून मेघना बोर्डीकर आणि परतूर विधानसभा मतदारसंघातून बबनराव लोणीकर यांच्या रूपाने भाजपचे दोन आमदार आहेत. त्यानंतर परभणी विधानसभा मतदारसंघातून उबाठा गटाचे राहुल पाटील आमदार आहेत. तर गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून महादेव जानकर यांचाच पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे आमदार आहेत. याचबरोबर घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे राजेश टोपे आमदार आहेत. तर पाथरी विधानसभा मतदारसंघातून सुरेश वरपुडकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघातील ही आकडेवारी पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की परभणी लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी तीन विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत, तर उर्वरित तीन मतदारसंघात महाविकास आघाडीचे. त्यामुळे विधानसभेतील पक्षीय बलाबल हे समसमान आहे असं आपल्याला म्हणता येईल. परभणी लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचे पक्षीय बलाबल जाणून घेतल्यानंतर आपण या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास सुद्धा जाणून घेऊया. परभणी लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. एकोणवीसशे नव्याण्णव पासून ते आजतागायत सलग पाच वेळा या मतदारसंघातून शिवसेनेचा खासदार निवडून आलाय. एकोणवीसशे नव्याण्णव मध्ये सुरेश जाधव, दोन हजार चार मध्ये तुकाराम रेंगे पाटील, दोन हजार नऊ मध्ये गणेशराव दुधगावकर, तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग दोन टर्म या लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर संजय उर्फ बंडु जाधव हे खासदार म्हणून निवडून आले आहेत. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला असला तरी या मतदारसंघाची राजकीय आणि जातीय समीकरणं सुद्धा तितकीच जटिल आहेत.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बंडु जाधव यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राजेश विटेकर यांना उमेदवारी दिली होती. मोदी लाट असतानाही दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बंडु जाधव यांना अवघ्या बेचाळीस हजार मतांनी विजय मिळवता आला होता. या निवडणुकीत राजेश विटेकर पक्षांतर्गत गटबाजीचे बळी ठरले होते, असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शरदचंद्र पवार गटाचे आमदार राजेश टोपे यांनी विटेकरांचा प्रचार केला नव्हता असा आरोप करण्यात येतो. त्यामुळे सुद्धा राजेश विटेकर यांचा निसटता पराभव झाला होता. राजेश विटेकर यांच्या पराभवाचे आणखी एक कारण वंचित फॅक्टर सुद्धा होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघात वंचितचे उमेदवार आलमगीर मोहम्मद खान यांना दीड लाख मतं मिळाली होती. त्याचाही फटका विटेकरांना बसला होता. थोडक्यात काय तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बंडु जाधव हे पराभवाच्या छायेतून थोडक्यात बचावले होते. यावेळी सुद्धा राष्ट्रवादीकडून राजेश विटेकर यांना उमेदवारी मिळण्याचे जवळपास निश्चित झाले होते, पण जागा वाटपात ही जागा रासपला गेल्यामुळे इथून रासपचे अध्यक्ष महादेव जानकर निवडणूक लढवत आहेत. पक्षाच्या या निर्णयामुळे विटेकर नाराज झालेले नाहीत. त्यांनी पक्ष निर्णय मान्य करून महादेव जानकर यांचा प्रचार करणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे महायुतीतील संभाव्य बंडाळी टळली आहे. त्यासोबतच महादेव जानकर यांच्या रूपाने महायुतीला तगडा उमेदवार सुद्धा मिळालाय. परभणी लोकसभा मतदारसंघातील जातीय समीकरण महादेव जानकरांच्या बाजूने जाणार आहे. maharashtra च्या राजकारणात महादेव जानकरांची धनगर समाजाचा नेता अशी ओळख राहिली आहे. त्यातच परभणी लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाची लोकसंख्या ही तीन लाखांच्या आसपास असल्याचे बोलले जाते. त्यामुळे धनगर समाजाची मतं महादेव जानकरांना पडू शकतात. त्यासोबतच यावेळी बंडु जाधव यांना मोदी लाटेचा फायदा मिळणार नाही, तर मोदी लाटेचा फॅक्टर हा महादेव जानकर यांच्यासोबत असेल. शिवसेनेतील फुटीनंतर बंडु जाधव जरी उबाठा गटात राहिले असले तरी परभणी लोकसभा मतदारसंघातील नेते आणि पदाधिकारी eknath shinde यांच्या मूळ शिवसेनेत आलेले आहेत. त्यामुळे बंडु जाधव यांच्याकडे शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातच आव्हान निर्माण झालेलं आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे मतदार असले तरी हे मतदार उबाठा गटाला मतदान करणार की मूळ शिवसेनेला हे अद्याप समोर आलेलं नाही. पण शिवसेनेतील फुटीमुळे मतांची दोन गटात विभागणी होणार हे निश्चित. त्यामुळे सुद्धा बंडु जाधव यांना परभणी लोकसभा मतदारसंघात विजयाची हॅट्रिक करणे जड जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महादेव जानकर हा गड महायुतीसाठी खेचून आणतील का की बंडु जाधव आपल्या विजयाची हॅट्रिक करतील? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.